यार शिट, मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली. दादाला फोन केला असता. एक्सक्यूज मी दादा, तुम्हाला काही अडचण नसेल तर मला प्लीज थोडं पुढे सोडाल का? दादा, काय नाटकाच्या रंगीत तालीमीतून आलात काय? बाय the way, तब्येत छान आहे तुमची, एखाद्या हिंदी सिनेमातील हिरोला लाजवण्यासारखी. पोशाखही उत्तम आहे.
हा पोशाख होय?
होय.
हा पोशाख आम्हाला सौतार राजांनी दिलाय.
कोणत्या राजांनी?
अव, शिवाजी महाराजांनी.
अरे बापरे, हे अजून त्या नाटकातल्या कॅरेक्टरमधून बाहेर आले दिसत नाहीत. Anyway, thank you so much दादा. आजकाल बघताय तुम्ही, समाजामध्ये मुली सुरक्षित नाहीयेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मला माझ्यासोबत सोडवायला आलात. खरंच खूप thank. अरे दादा, तू?
काय बोललो तुम्ही? ऑफिसमधून निघताना मला फोन करायचा, फोन करायचा सोड, फोन बंद करून ठेवलास. आणि काय ग, झोपेत बडबड करते ते एक ठीकच आहे, जागेपणी पण करायला लागलीस. कोणाबरोबर बडबड करत आलीस तू?
अरे दादा, मी फोन करणारच होते, पण मोबाईलची बॅटरी संपली होती आणि मी एकटी नाही आली. हे दादा होतेच की मग.
ताईसाहेब, अव आऊसाहेबांचा आणि आमच्या राजांचा आदेशच आहे की रातच्याला कुठली बी आई भन रस्त्यानं जाताना दिसली तर तिला घरापुतूर सुरक्षित सोडायची.